राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. खरं तर आज सुट्टी होती, आज आणि उद्या परवा दिवशी चोवीस तारखेला सुरू पुन्हा चालू होईल आणि सव्वीस तारखेपर्यंत हे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे. गेल्या तीन आठवड्यापासून हे अधिवेशन सुरू आहे आणि ह्या तिन्ही आठवड्यामध्ये राज्य सरकारकडून इतक्या पवित्र असणाऱ्या आपल्या विधानसभेमध्ये काय गोंधळ घातला आहे, कशा प्रकारे सगळ्या धिंगाणा सुरू आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि हा सगळा गोंधळ बघा, राजकारणी लोक प्रचंड हुशार असतात, ते कुठलीही गोष्ट बोलताना करताना फार विचारपूर्वक करतात. त्यामुळं इतका मोठा गदारोळ आणि गोंधळ घालण्यापाठीमागे त्यांचा काय उद्देश होता आणि काय हेतू होता जो त्यांनी साध्य केला, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जवळजवळ प्रचंड मोठं म्हणजे दहा ते पंधरा लाख करोड रुपयांचं नुकसान ह्या तीन आठवड्यामध्ये झालेलं आहे. ते कशा प्रकारचं झालं आहे आणि ते नुकसान जनतेच्या लक्षात येऊ नये म्हणून ह्या सगळ्या प्रकरणांची पुन्हा पुन्हा गोष्टी काढत गेल्या. म्हणजे सुरुवातीच्या आठवड्यामध्ये त्या अबू आझमीला सांगितलं की तू छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात काहीतरी गरळ ओक. मग तो बोलला औरंग्याची त्यांनी उदात्तीकरण केलं. औरंग्या बोलला की तो सगळ्यात चांगला स सम्राट होता, है ना, म्हणजे त्याचं औरंग्याचं चांगलं केलं. मग लगेच आमचे फडणवीस साहेब बोलले की औरंग्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. लगेच एकनाथ शिंदे साहेब बोलले, लगेच मंत्री बोलायला लागले. मंत्री बोलायला लागले का लगेच मीडिया त्या पाठीमागे पळायला लागला, नंतर मेन स्ट्रीम मीडिया पळाला, नंतर सोशल मीडिया पळाला, त्याच्यानंतर मग विरोधी पक्षातले आमदार देखील पळायला लागले. असं करत करत पहिला आठवडा त्यांनी पूर्णपणे घालवला. दुसऱ्या आठवड्यामध्ये काय झालं? दुसऱ्या आठवड्यामध्ये झालं छत्रपती संभाजी महाराजांची ज्या औरंग्यानी हरामखोर भिकारचोट त्या औरंग्यानी छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली, त्या औरंग्याची कबर काढण्यावरनं मुद्दा उठला आणि तो पूर्ण आठ दिवस चालला. त्याच आठ दिवसामध्ये नागपूरसारख्या ठिकाणी दंगल झाली आणि त्या दंगलीमध्ये बरेच लोकांना आपल्या नुकसान देखील सहन करावं लागलेलं आहे. एका व्यक्तीचा जीव देखील गेलेला आहे. आजच्या दुपारची अशी माहिती आपल्याकडे येते. कित्येक हिंदू लोकांच्या घरांवरती दगडफेक झाली, जाळपोळ झाली, गाड्यांचं नुकसान झालं. त्या ठिकाणी रेस्टॉरंट, हॉटेल, चांगल्या चांगल्या लोकांची हॉटेल तुटली गेली. हे सगळं घडलं सभागृहामध्ये घडलेल्या त्या गदारोळामुळे आणि सत्ताधारीमधल्या पक्षातल्या काही मंत्र्यांच्या भाषणांमुळे किंवा मीडिया बाईटमुळे. दुसरा आठवडा असा निघून गेला. तिसरा आठवडा कोणाच्या कोण कोणा म्हणजे कोण किती पायाला माणसं बांधून फिरतंय त्याच्यावरनं तिसरा आठवडा गेला. म्हणजे कशा प्रकारे पवित्र ते आपलं विधानसभा त्या ठिकाणी कायदे मंजूर करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या हक्काचं मागणं मांडण्यासाठी त्या ठिकाणी आमदार एकत्र जमतात आणि सरकारला त्या गोष्टी मागतात आणि सरकारकडनं त्या मागण्या मान्य करून घेतात. इतक्या पवित्र ठिकाणी त्या सभागृहाची कशा प्रकारे गरिमा, पूर्ण सभागृहाच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले गेले. म्हणजे महिला आमदारांकडनं एखाद्या समोरच्या आमदाराला अशा प्रकारचं बोलणं की तुझ्यासारखे मी छप्पन्न पायाला बांधून फिरते, हेच जर एका पुरुष आमदारांनी कोणीतरी बोललं असतं, मी कुठल्याही आमदाराची बाजू घेत नाही ना कुठल्या आमदाराला टोकतोय, हेच जर पुरुष आमदारांनी जर सांगितलं असतं की मी तुमच्यासारख्या छप्पन्न महिला मी पायाला बांधून फिरतो, अख्ख्या राज्यामध्ये हाहाकार उठला असता, हाहाकार माजला असता. फक्त ती एक महिला आमदार होती म्हणून सगळं शांत झालं. असो, ह्या सगळ्यांच्या पाठीमागे राज्याचं किती नुकसान झाले, तुमचं आमचं किती नुकसान झालं ॲज अ आपण पब्लिक, आणि या महाराष्ट्राचं किती नुकसान झालं, मी याच्या संदर्भात हा व्हिडिओ बनवते. तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत की ह्या सगळ्या गोष्टी का सामोर समोर काढल्या जातात. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे आत्तापर्यंत अधिवेशन सुरू होते, या अधिवेशनामध्ये काय काय गोष्टी आपल्या महाराष्ट्राच्या हिताच्या विसरल्या गेलेल्या आहेत, या जाणून बुजून त्याकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून या सगळा प्रयत्न केला गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, राज्याचं लक्ष लागू नये किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये विरोधकांना मुद्दा देखील सु विचार करायला वेळ पडू नये. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या महाराष्ट्र राज्यावरती नऊ लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज आहे. नऊ लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज आहे. विचार करा तुम्ही, एका व्यक्तीच्या अंगावरती किती कर्ज आले. अनेक ठिकठिकाणी तुम्हाला कामं चाललेले दिसतील, असो, पण लाडकी बहीण योजनेसारख्या अत्यंत महाग खर्चात पडणाऱ्या योजनेला तात्पुरत्या स्वार्थासाठी जिंकून येण्यासाठी खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये इलेक्शन कमिशनची सगळ्यात मोठी चूक आहे. आणि इलेक्शन कमिशन कसं सरकारच्या दावणीला बांधलेलं कुत्रं आहे हे या सगळ्या गोष्टीवरनं सिद्ध होतं. इलेक्शनमध्ये आधी काय चालायचं तुम्हाला माहिती आहे? मतदानाच्या अगोदरच्या रात्री आपापल्या मतदारसंघामध्ये जाऊन, आपापल्या गावामध्ये जाऊन काही ठराविक लोकं ठरवून दे दिलेले असायचे आणि त्या मतदारांच्या घरी जाऊन ते पैसे पोचवायचे. हे घे दोन हजार, पाच हजार, एक हजार, दोन पाचशे रुपये आणि आम्हाला मत कर. ठीक आहे, हे इलिगल चालायचं. मग नवीन संकल्पना काढली गेली, आपण लिगली पैसे दिले तर. मग एक योजना आणली गेली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ह्या योजनेच्या अंतर्गत महिलांना साडेचार पाच हजार एका एका मताच्या पाठीमागे दिले गेले. साधी सिंपल गोष्ट आहे. आणि ज्या वेळेला प्रचंड बहुमताने हे सरकार निवडून आलं त्यावेळेला त्यांना असं समजलं, कारण त्यांना याच्या अगोदरही माहिती होतं, त्यांच्याकडे काय अर्थशास्त्र काय अर्थशास्त्री काही कमी आहेत असातला पाठ नाही आहे. त्यांना या अगोदरही सांगितलेलं आहे की ही योजना प्रचंड महाग आहे, खर्चात पाडणारी आहे आणि या योजनेमुळे अख्ख्या राज्याची तिजोरीमध्ये पूर्ण भकास होऊ शकते, तिजोरी तिजोरी संपू शकते. पण तरी देखील काही काळापुरतं त्यांनाही माहिती होते की जोपर्यंत आपण निवडून येत नाही तोपर्यंत आपण ही पैसे देऊया, एकदा का निवडून आले की आपण ही योजना बंद करूया. आता त्या योजनेमुळं पूर्ण राज्याची तिजोरी मोकळी झालेली, इतका जास्त प्रमाणामध्ये पैसा दिला गेला आहे. खरं तर राजकीय राज्याचं अर्थशास्त्र असं चालतं की देवाण आणि घेवाण, बरोबर, परंतु या ठिकाणी फक्त देवाण आहे, देवान देवाण आहे, समजलं का? घेवाण नाही याच्यामध्ये पाठीमागे काय. आणि आता तीच गोष्ट राज्य सरकारला जड झाल्यामुळं लाडकी बहीण योजना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या योजनेच्या लाभार्थी महिलांना रद्द केलं गेलं आणि आता फक्त ठराविक महिला राहिलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये ह्या देखील महिला कमी होऊ शकतात आणि एकंदरीत ही योजना पूर्णपणे बंद देखील होऊ शकते.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगायची की गेल्या पंचेचाळीस वर्षातली सगळ्यात जास्त बेरोजगारी आपल्या महाराष्ट्रात यावर्षी आहे. जर आपण आकडेवारी काढली, आकडेवारी जर बघितली तर पाठीमागच्या पंचेचाळीस वर्षातली सर्वात मोठी बेरोजगारी सध्या आपल्या राज्यामध्ये. आज तुम्ही गावोगावी गावोगावी जा, आज मा एम पी एस सी सारख्या परीक्षां रखडले गेलेले आहेत. आज इतर भरती हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची भरती आहे, अहो इतक्या सगळ्या प्रकारच्या शिक्षकांच्या भरती आहेत, बऱ्याच प्रमाणातल्या भरत्या ह्या थांबवल्या गेलेल्या आहेत आणि एक एक वर्ष मुलांचं वाया चालले चाललेलं आहे. जी मुलं समजा ना आता पंचवीस तीस वर्षाचं काही त्यांना एज लिमिट असेल आणि ती आज मुलं जर एकोणतीसावे वर्ष असतील, अठ्ठावीस वर्ष असतील आणि त्यांचं हे वर्ष निघून गेलं तर त्यांच्या अख्ख्या आयुष्याचं त्यांनी अभ्यास केलेला, प्रयत्न केलेलं हे सगळं निघून जाणार आहे. कित्येक विभागाच्या भरत्या ह्या रखडल्या गेलेल्या आहेत. हे तर झालं सरकारी नोकऱ्यांचं. प्रायव्हेट नोकऱ्या देखील बऱ्याच नाही आहेत, खूप कमी लोकांना ह्या नोकऱ्या आहेत आणि त्याच्यामुळं असं सांगण्यात आकडेवारी सांगते की पाठीमागच्या पंचेचाळीस वर्षातली सगळ्यात मोठी बेरोजगारी आहे महाराष्ट्रात. महागाईसारखा प्रचंड मुद्दा आहे. महागाई तर दरवेळेलाच असते, परंतु ही महागाई प्रचंड मोठी आहे सध्याची. ही महागाई देखील, ह्या महागाईचा मुद्दा देखील विरोधकांना सुचू देखील दिला नाही. इतक्या प्रकारे, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टींना हॅमरिंग करून राज्य सरकारने ह्या सगळ्या गोष्टींना कशा प्रकारे मीडियावरती डायव्हर्ट केलेलं आहे तुम्ही फक्त विचार करा. स्मॉल स्केल इंडस्ट्री बंद पडत आहेत. ह्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीमधूनच रोजगार उपलब्ध होतात आणि ह्याच इंडस्ट्री ह्या बंद पडत आहेत. ह्या का बंद पडत आहेत? खरं तर ह्या राज्य शासनाने उत्तर द्यायला पाहिजे होतं, परंतु त्यांना कबरीचा आणि इतर बाकीचे मुद्दे इतके महत्त्वाचे होते की त्यांनी या सगळ्या प्रकरणाला, ह्या सगळ्या प्रकरणांची वाच्यता देखील होऊ द्यायची नाही, म्हणून या सगळ्या गोष्टींचं केलेलं हे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट. एवढं जाऊ द्या, तुम्ही म्हणाल की महागाई वगैरे दर सरकारमध्ये असतात, प्रत्येक गोष्टीमध्ये असतात, ठीक आहे. शेती, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं आहे. आज तुम्ही आम्ही आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. प्रत्येक जे घासाला आपण जो आपल्या पोटामध्ये जाणारा प्रत्येक घास हा शेतकऱ्यांच्या कष्टाने आलेला आहे. तो त्या शेतकऱ्यांबाबत किती अन्यायकारक सध्या स हे सगळं सरकार चालतंय करतंय. ह्या शेतकऱ्यांच्या कित्येक गोष्टींवरती खरं तर या सभागृहामध्ये चर्चा करता आल्या असत्या, परंतु या सगळ्या गोष्टींना चर्चा होऊ द्यायच्या नाहीत म्हणून या सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत. खरं जर शेतकऱ्यांचं बोलायला गेलं तर सोयाबीन, कापूस, तूर, सरकारकडे इतका पैसा देखील नाही आहे की ज्यांनी त्यांनी जे हमीभाव दिलेले आहेत त्या हमीभावामध्ये ते श सरकार खरेदी करू शकतं. इतकी वाईट परिस्थिती आहे. खरं तर पूर्वी तूर आहे ना, तूर ही बारा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलने विकली जायची. आज ती सरकार सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलने घेते, तरी देखील पूर्णपणे तूर विकत घेईल की नाही अजूनपर्यंत सरकारकडनं कुठल्या प्रकारची शाश्वती ही शेतकऱ्यांना दिलेली नाही. म्हणून तूर उत्पादक आहेत ते लोक पाच हजार, सहा हजार, सात हजार असे जसं मिळेल त्या रेटने प्रायव्हेट खाजगी दा खाजगींना विकून टाकायला लागलेले आहेत.
सोयाबीनला सरकारने दिलेला भाव किती माहिती आहे का? चार हजार आठशे. पण हाच भाव दोन हजार चौदा साली हा सहा हजाराच्या वरती होता. म्हणजे इतक्या वर्षानंतर देखील प्रचंड प्रत्येक गोष्ट ही महाग होत चाललेली आहे. तुम्ही दोन हजार चौदा साली एखादी गोष्ट तुम्हाला जर दहा रुपयाला मिळत असेल तर ती आज गोष्ट तुम्हाला वीस ते तीस रुपयाला भेटते. परंतु दोन हजार चौदा साली सोयाबीनला सहा हजाराचा भाव मिळत असताना सोयाबीनचा आज भाव चालू आहे चार हजार आठशे. म्हणजे किती कमी शेतकऱ्यांना, म्हणजे किती कमी पैशामध्ये शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा हे होऊ नये. कांदा कांदा निर्यातीवरती शुल्क आकारण्यात आलं. त्याच्यामुळं काय झालं की कांदा जे उत्पादक शेतकरी आहेत ह्यांचा माल बाहेरच्या बाहेर निर्यात करण्यासाठी जो काही पहिले शुल्क लागत नव्हतं ते आता शुल्क लागायला लागलं आणि त्याच्यामुळं जे काही चार रुपये येणार आहे त्याच्यामधून जर कर भर भरायचा असेल तर त्या सगळ्या झंझटमध्ये लोकं कांदा बाहेर निर्यात करायचा सोडून दिला. लाडकी बहीण योजना प्रचंड महाग असणारी ही योजना स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त सरकार आपलं निवडून येण्यासाठी ही योजना चालू केली आणि या योजनेवरती कोणी विरोधकांनी बोलू देखील नये ह्या सगळ्या प्रकरणामुळे ही इतर सगळे मुद्दे काढले गेले. औरंगजेबाचा मुद्दा काढला, अबू आझमीचा मुद्दा काढला, सगळ्या गोष्टीचा मुद्दा काढला. मग आता औरंगजे औरंगजेबाच्या थडग्याचा आणि त्या कबरीचा मुद्दा काढला. मग आता पूर्णपणे पूर्ण का नाही मुद्दा केला? ज्या वेळेला यांच्या बापाने म्हणजे यांच्या बॉसनी वरनं आदेश दिला हा मुद्दा आता तात्काळ बंद करा, एका दिवसात एका काही तासामध्ये हा विषय स्वीप झाला. आता कुठलाही मेन स्ट्रीम मीडिया हा प्रश्न विचारत नाही की औरंग्याच्या थडग्याचं आणि त्या कबरीचं झालं काय, कधी काढणार आहात तुम्ही? हो, भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराचे किती आरोप झाले. स्वतः धनंजय मुंडेंवरती भ्रष्टाचाराचे आरोप झालेत, अजूनपर्यंत साधी चौकशी देखील झाली नाही. लाज वाटेल आपल्या सगळ्यांना ही गोष्ट ऐकून की सभागृहामध्ये साधी त्या गोष्टींची वाच्यता देखील झाली नाही, कुठे चर्चा देखील झाली नाही. इतकी दहशत, इतकी वाईट परिस्थिती. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आपण म्हणून गर्वाने सांगतो. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये शेतकरी, कष्टकरी आणि घाम गाळून रोज आपल्या आपल्या पोटाची भूक भागवणाऱ्या लोकांसंदर्भात सभागृहामध्ये साधी चर्चा देखील होऊ द्यायची नाही, म्हणून या सगळ्या गोष्टी इतर काढल्या गेल्यात. तुम्हाला आत्ता लक्षात येईल की या सगळ्या गोष्टी झाकून ठेवण्यासाठी या सगळ्या गोष्टी फालतू गोष्टी समोर आणल्या गेल्या. खरं तर कबर काढणं ही फालतूच गोष्ट आहे. कबर काढायची असेल तर तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. जर तुमच्यात दम असेल ना, तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. योगी आदित्यनाथ असते ना या ठिकाणी, एका रातीत तिथली सगळी कबरी सकाळ जागा देखील गायब झाली असती. आहे तुमच्यात दम तेवढी? हट, कुठला दम आणि काय? तुम्ही आरोपींना वाचवायची कामं धंदे करा फक्त. चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे कॉन्ट्रॅक्टर लोकांची. कुठनं लोकं कामं करणार कॉन्ट्रॅक्टर लोकं? चौऱ्याऐंशी हजार कोटींची बिलं बाकी आहेत, कॉन्ट्रॅक्टरला मिळाले नाहीत अजून बिलं. कसा कॉन्ट्रॅक्टर पुढं काम करणार, त्याचं पूर्ण काम कसं करणार?
ह्या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा हो होणार होती किंवा ह्या व्हायला पाहिजे होती. या सगळ्या मुद्द्यांवरती ही मुद्दे भरकटवण्यासाठी इतर सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. Law and order law and ऑर्डरचे कशा प्रकारे धिंडवडे उडवलेत, अब्रू काढली गेलेली लॉ अँड ऑर्डरची, कशा प्रकारे आमच्या संतोषांना देशमुखांची दिवसा ढवळ्या किडनॅप करून त्यांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली जाते. आणि देवेंद्र फडणवीस ॲज अ मुख्यमंत्री म्हणून तुम्ही खोटे बोललात, सभागृहामध्ये तुम्ही खोटे बोललात देवेंद्र फडणवीसजी. तुम्ही बोलला होता की संतोषांना देशमुखांच्या तोंडामध्ये त्या हरामखोर आरोपींनी लघवी केली नाही, अशा प्रकारचं कुठलेही कृत्य त्या ठिकाणी घडलं नाही. परंतु ज्या वेळेला फोटो समोर आले त्या फोटोमधून स्पष्ट दिसत होतं त्या हरामखोरांनी आमच्या संतोषांना देशमुखांच्या तोंडामध्ये लघवी केली होती आणि तुम्ही सभागृहाची त्या ठिकाणी फसवणूक केली, खोटी माहिती सभागृहाला दिली, तुम्ही पटलावरती खोटी माहिती ठेवली आणि या महाराष्ट्र राज्याची तुम्ही फसवणूक केलेली, महाराष्ट्र राज्याची तुम्ही आणखी एका प्रकरणामध्ये फसवणूक केलेली, त्याच्यावरती देखील तुमचा एक मोठा व्हिडिओ येणार आहे. हा तुम्हीही बघा आणि पूर्ण राज्यातल्या जनतेने बघू द्या. या राज्याचा जर मुख्यमंत्री जर संविधानाची शपथ घेऊन जर सांगत असेल की मी माझ्यासमोर आलेले सगळे प्रश्न मी निरपक्षपणे कुठल्याही जातीवाद वगैरेमध्ये न आणता मी पूर्णपणे पार करू, अहो इतकी पवित्र तुम्ही शपथ घेणार घेतले असताना देखील जर तुम्ही सभागृहामध्ये पूर्ण राज्याला जर वेड्यात काढून तुम्ही खोटं बोलत असाल तर तुमच्यावरती खरी कारवाई झाली पाहिजे आणि तुम्ही या सगळ्या प्रकरणाची स्वतः जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे आपण गृहमंत्रीपदाचा आणि मुख्यमंत्रीपदाचा. सभागृहाला तुम्ही काय मजाक समजून ठेवलं का? तुम्ही बोलला होतात की नाही संतोषांना देशमुखांच्या संदर्भामध्ये suresh dhas तुमच्याच पक्षाच्या आमदारांनी ज्यावेळेला अत्यंत गंभीरपणे ह्या सगळ्या गोष्टींचं सविस्तरपणे विस्तृतपणे मांडणी केली होती आणि त्यावेळेला सांगितलेलं की संतोषांनांची कशाप्रकारे हत्या झाली होती, कशाप्रकारे संतोषांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली होती, त्याचं सविस्तरपणे स्पष्टीकरण दिलं होतं. आणि त्याचं उत्तर तुम्ही देताना सांगितलं की अशा कुठल्याही प्रकारचं मारहाण झाली नाही, संतोषांना देशमुखांच्या तोंडामध्ये कुणीही लघवी केली नाही. बोलला होता की नाही तुम्ही? याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीच्या देखील संदर्भात बोलला होता, त्याचा तर मी तुम्हाला अहवाल दा वाचून दाखवणार आहे. हा, ज्या न्यायालयाची चौकशी त्या ठिकाणी लावली गेली होती त्या न्यायालयाचा चौकशीचा अहवाल आलेला आहे आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना चिरफाड केलेले, पूर्ण उघड पाडलेले त्या न्यायालयाने, त्याचं देखील तुम्हाला मी वेगळं वेगळं वाचून दाखवणार आहे. किती तुम्ही तुमच्या एका आमदारानं, एक आमदार महिला आमदार तुमची सगळ्या अख्ख्या सभागृहामध्ये बोलते की माझ्या पायाला मी तुमच्यासारखे छप्पन्न लोक बांधून फिरते. खरं तर हा मुद्दा घेण्यासारखा नाही आहे, परंतु या मुद्द्यावरनं तुमच्या आमदार महिला आमदारांना किंवा तुम्हाला काय सिद्ध करून या राज्याला दाखवायचं आहे हे एवढं फक्त मात्र तुम्ही आता सोमवारच्या दिवशी ह्या गोष्टी तुम्ही स्पष्ट करायला पाहिजेत की छप्पन्न तुमच्यासारखे छप्पन्न लोकं मी रोज पायाला बांधून फिरते, ह्या मुद्द्यावरून तुम्हाला राज्याच्या जनतेला काय स्पष्टीकरण द्यायचं आहे, स्पष्टीकरण काय द्यायचं आहे हे तुम्ही फक्त जाहीर करा. अहो इतकं पवित्र सभागृह, त्या सभागृहामध्ये तुम्हाला असल्या फालतू गोष्टी बोलण्यासाठी तुम्ही त्या सभासदांना वेळ देता आणि एखादा सभासद जर अत्यंत महत्त्वाचा त्यांच्या मतदारसंघातली जर गोष्ट मांडत असेल तर तिकडचे सभापती असतात ते पटकन बेल वाजवतात.
तुम्हाला असल्या फालतू गोष्टी बोलायला प्रचंड वेळ आहे, परंतु जर एखादा सभासद एखादा जर आपल्या त्या ठिकाणी सदस्य जर बोलायचा असेल महत्त्वाच्या ठिकाणी तर तुम्ही ठिकाणी त्या, त्या ठिकाणी बोलता बोलू देत नाही. ह्या सगळ्या गोष्टींबद्दल ह्या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा व्हायला पाहिजे होती. ह्या चार चार महिन्यानंतर हे अधिवेशन येतात, हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन आणि उन्हाळा अधिवेशन. ह्या सगळ्या चार चार महिन्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी येतात. तुम्ही चार महिने राज्याचे वाया घालवले. ह्या सगळ्या प्रश्नांवरती उत्तर प्रश्ना प्रश्नांवरती चर्चा खरी तर व्हायला पाहिजे होती, परंतु तुम्ही अशा प्रकारची काय परिस्थिती राज्यासमोर तयार केली आणि मांडली की या सगळ्या प्रश्नांवरती उत्तरं म्हणजे चर्चा होऊच नये म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या लोकांना पेरलं आणि तेच बरोबर वेळोवेळी समोर आले. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणि संतोषांना देशमुखांच्या प्रकरणामध्ये जे तुम्ही सभागृहाला खोटी माहिती दिली ह्याच्या संदर्भात तुमच्यावरती स्वतःहून तुम्ही कुठली कारवाई करणार आहात त्या देखील जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही खरं तर सांगितलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री महोदयांवरती कुठली कारवाई झाली पाहिजे? यांनी स्वतःहून सभागृहाची खो फसवणूक केलेली, या राज्याला खोटी माहिती पुरवलेली आणि तीच माहिती ज्यावेळेला काही नंतर काळानंतर ज्यावेळेला चौकशी झाली C B I C I डीची त्यावेळेला ती माहिती उघड झाली. म्हणून खोटं बोलल्याप्रकरणी Devendra fadanvis ॲज अ मुख्यमंत्री यांच्यावरती कुठली कारवाई व्हायला पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. बाकी इतक्या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती खरं तर सभागृहामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती, ह्या चर्चा होऊ नयेत एवढ्यासाठी या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या मुद्दे बाहेर काढले गेलेत का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. हा व्हिडिओ प्रत्येक राज्यातल्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा, कारण प्रत्येक राज्यातल्या जनतेला ह्या सगळ्या गोष्टी कळू द्या. फक्त तुम्ही बॅनरवरती तुमची चार बाय चारचे दोन बाय दोनचे फोटो लावून तुम्ही मंत्र्यांना शुभेच्छा देऊ नका. तुमच्या हिताचं या सभागृहामध्ये गेल्या तीन महिने आठवड्यापासून या सगळ्या गोष्टींचं अधिवेशन सुरू आहे. तुमच्या हिताचं तुमच्या पदरात काय पडलं फक्त एकदा मनात विचार करा आणि हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक राज्यातल्या व्यक्तीला प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला पाठवला पाहिजे, शेअर केला पाहिजे. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.